शेतकऱ्यांना कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचा आणखी एक मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कृषी मंत्रालयाकडून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. वन्य प्राण्यांचा हल्ला आता स्थानिक जोखीम म्हणून समाविष्ट. भात पिके पाण्याखाली जाण्याच्या घटनांचाही पुन्हा एकदा स्थानिक आपत्तीमध्ये समावेश. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नेमकं काय या परिपत्रकामध्ये म्हटलंय ते आपण जाणून घेऊया. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारे पीक नुकसान आणि भात पिके पाण्याखाली जाण्याच्या घटनांचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत समावेश करायला मान्यता दिली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता यासाठीच्या सुधारित कार्यप्रणालीनुसार वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणारे पीक नुकसान आता स्थानिक धोका या श्रेणीमध्ये पाचव्या अतिरिक्त विमा कवचाअंतर्गत जमेस धरले जाणार आहे. पीक नुकसानासाठी जबाबदार असलेल्या वन्य प्राण्यांची नावे राज्य सरकारकडून अधिसूचित केली जाईल. तसेच यापूर्वीच्या आकडेवारीच्या आधारे अशा प्रकारच्या नुकसानीचा सर्वाधिक धोका असलेले जिल्हे अथवा विमा केंद्रही राज्याद्वारे अधिसूचित केली जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पीक विमा ॲपच्या माध्यमातून जिओ टॅग अर्थात भौगोलिक स्थान चिन्हांकित केलेले छायाचित्र अपलोड करून 72 तासाच्या आत नुकसानाची माहिती देणे गरजेचे आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या या निर्णयामुळे या संदर्भातील अनेक राज्याच्या दीर्घकाळापासूनच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. यासोबतच अचानकपणे स्थानिक पातळीवरील धोक्यापासून तसेच गंभीर स्वरूपाच्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या संरक्षणाला अधिक बळकटी देणे हा या निर्णयाचा उद्देश आहे. या अंतर्गतची विमा दावा प्रक्रिया ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या कार्यान्वयन विषयक मार्गदर्शक तत्वानुसार तयार करण्यात आली आहे. याद्वारे देशभरात एक वैज्ञानिक, पारदर्शक आणि प्रत्यक्षात अंमलात आणता येईल असा व्यवहार्य आराखडा उपलब्ध असेल याची सुनिश्चिती केली गेली आहे. आगामी 2026च्या खरीप हंगामापासून ही तरतूद लागू केली जाणार आहे. अनेक वर्षापासून संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांना हत्ती, रानडुक्कर, नीलगाय, हरिण आणि माकडे यासारख्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे वाढत्या पीक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. जंगल, वन्यजीव संरक्षित क्षेत्र आणि डोंगराळ भागाजवळील प्रदेशामध्ये अशा नुकसानीच्या घटना वारंवार घडत असतात. मात्र आतापर्यंत पीक विमा अंतर्गत अशा स्वरूपातील नुकसानीचा समावेश करण्याची तरतूद नव्हती.
त्यामुळे बहुतांश वेळा अशा नुकसानाची भरपाई मिळत नसे. त्याचवेळी पूरप्रवण आणि किनारपट्टीलगतच्या राज्यांमधील भात उत्पादक शेतकऱ्यांना देखील अतिवृष्टी तसेच क्षमतेपेक्षा जास्त पाणीसाठा होऊन वाहणाऱ्या जलस्रोतांमुळे वारंवार भातपिके पाण्याखाली जाणे आणि त्यामुळे नुकसान होण्यासारख्या समस्यांचा फटका बसला आहे. मात्र अशा प्रकारचे नुकसान हे नैतिक धोका, जाणीवपूर्वक नुकसान होऊ देणे या स्वरूपाचे मानले जात असल्याने तसेच पाण्याखाली गेलेल्या पिकांचे मूल्यांकन करण्यात प्रचंड अडचणी येत असल्याने 2018ला भातपिके वाहून जाण्याचा प्रकार स्थानिक पातळीवरील आपत्तीच्या श्रेणीतून वगळला गेला होता. यामुळे पावसाच्या हंगामात संवेदनशील पूरप्रवण जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बाबतीत विमा संरक्षणासंदर्भात मोठी पोकळी निर्माण झाली होती. या धोक्याची आणि त्यामुळे शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेल्या आव्हानाची दखल घेऊन कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाने एक तज्ज्ञ समिती गठीत केली आहे. या समितीने केलेल्या शिफारशींना केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मान्यता दिली आहे. या महत्त्वाच्या निर्णयामुळे स्थानिक स्वरूपातील पीक नुकसानीच्या समस्येने ग्रस्त शेतकऱ्यांचे दावे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत वेळेवर आणि तंत्रज्ञानाधारित पद्धतीने निकाली काढणे शक्य होणार आहे. या विमा सुरक्षा कवचाचा सर्वाधिक लाभ हा मानव आणि वन्यजीव संघर्षाचे प्रमाण जास्त असलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. विशेषतः ओडिशा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, उत्तराखंड तसेच आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, सिक्कीम आणि हिमाचल प्रदेश यासारख्या हिमालयीन प्रदेशातील तसेच ईशान्य भारतातील राज्यांमध्ये वन्य श्वापदांमुळे पिकांचे नुकसान होण्याच्या घटना वारंवार होत असल्याने तिथल्या शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक लाभ मिळू शकणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत भातपिके पाण्याखाली जाण्याच्या नुकसानासाठी स्थानिक स्वरूपातील आपत्तीपासूनचे विमा कवच पुन्हा लागू केल्याने विशेषतः किनारपट्टीलगतच्या भागातील आणि पूरप्रवण राज्यातील शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. विशेषतः ओडिशा, आसाम, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र आणि उत्तराखंड या राज्यात भातपिके पाण्याखाली जाणे हे नियमित समस्या झाली आहे. अशा राज्यातील शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक लाभ मिळू शकणार आहे. या जोडीला वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या नुकसानाचाही समावेश करण्यात आल्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजना अधिक समावेशक, प्रतिसादात्मक आणि शेतकरी स्नेही बनली आहे. यामुळे भारतातील पीक विमा व्यवस्था अधिक लवचिक आणि बळकट होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.